आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. या कर्मचाऱ्यांना मिळणारा हा मोठा फायदा जाणून घ्या सर्व माहिती. Employee new update in August सत्तावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चित नवनवीन update Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. चॅनलला लाईक, कमेंट, सबस्क्राईब, मित्रांना शेअर करायला विसरू नका. पाहूया सविस्तर. सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना चांगली आर्थिक सुरक्षा मिळावी यासाठी सरकार वेळोवेळी पेन्शनधारकांसाठी नवनवीन अपडेट्स आणि बदल करत आहे. एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा पूर्वी आणि नंतर निवृत्त झालेल्या सरकारी कर्मचारी आणि इतर पेन्शनधारकांसाठी अलीकडेच काही महत्त्वाच्या सुधारणा करण्यात आल्या आहेत. पेन्शनची गणना, वाढ आणि इतर फायदे लक्षात घेऊन हे बदल करण्यात आले आहे. हे नवीन बदल झाले. पेन्शनची गणना करण्याची नवीन पद्धत आता पेन्शनचे नवीन सूत्रानुसार पुनर्मूल्यांकन केले जाईल. महागाई भत्त्यात वाढ, डी ए डी एमध्ये वार्षिक आधारावर सुधारणा करण्यात आली आहे. सुधारित वेतनश्रेणीचा लाभ एकोणीसशे शहाऐंशी, एकोणीसशे शहाण्णव, दोन हजार सहा आणि दोन हजार सोळा नंतर सेवानिवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना नवीन नवीन वेतनश्रेणी लागू करण्यात आली आहे. कौटुंबिक निवृत्ती वेतनात सुधारणा, कुटुंबाला मिळणाऱ्या पेन्शनमध्ये वाढ करण्यात आली आहे. जुन्या आणि नवीन पेन्शन योजनेत बदल. काही कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन योजनेचा पर्याय देण्यात आला आहे. पेन्शन वाढीवर नवीन नियमाचा परिणाम. सरकारच्या नुकत्याच घेतलेल्या निर्णयामुळे पेन्शनमध्ये वाढ होताना दिसत आहे. विशेषतः पेन्शनधारकांना महागाई भत्ता डी ए वाढीचा थेट लाभ मिळेल. उदाहरणार्थ, एकोणीसशे शहाऐंशी पूर्वी निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांच्या पेन्शनमध्ये पंधरा टक्क्यापर्यंत वाढ करण्यात आली आहे. एकोणीसशे शहाण्णव नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना किमान पेन्शनमध्ये वीस टक्के वाढ करण्यात आली आहे. दोन हजार सहा नंतर निवृत्त झालेल्या कर्मचाऱ्यांना सुधारित वेतन श्रेणीनुसार अधिक लाभ मिळत आहे. महागाई भत्ता डी एमध्ये काय बदल झाले आहे? निवृत्त निवृत्ती वेतनधारकासाठी महागाई भत्ता हा महत्त्वाचा घटक आहे, जो काळानुसार बदलत राहतो. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलचं जे बटन आहे सबस्क्राईबचं त्याला टच करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. असेच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील.